श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मुला, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही. तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षापासून वाट पाहत आहेस. पुढील 10 मिनिटे लक्ष द्या, कारण त्यामागे तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. माझ्या प्रिय मुला, तू जी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहेस ती खरोखर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि खरा स्वामीभक्त टाईप करा. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आज चुकूनही माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश गमावू शकता, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन करणार आहेत. तुझ्या आयुष्यातून संकट कायमचे निघून जाईल. जर तू माझे ऐकायला सुरुवात केली आहेस तर त्याचा शेवटही तुला ऐकणे आवश्यक आहे, जेणेकरून तुला माझे शब्द कळू शकतील ज्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. तुमच्या जीवनातील अपयशाची काही प्रमुख कारणे आहेत जी तुम्हाला समजू शकत नाहीत. आज मी तुम्हाला तीच प्रमुख कारणे सांगण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तुम्हाला समस्या का येत आहेत याची कारणे तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला समजेल की तुमचे जीवन योग्य बनवण्यासाठी तुम्हाला आज तुमच्या आयुष्यात काय करावे लागेल.
तुमचे पहिले कार्य जे तुम्ही सध्या करत आहात ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट इतरांना सांगणे. माझ्या मुला, जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील खास गोष्टी लोकांना सांगतोस तेव्हा तू कधीच पुढे जाऊ शकत नाहीस. समोरची व्यक्ती तुमच्या सर्व योजना अगोदरच जाणून घेऊन त्या गोष्टी स्वतः करू लागतो, ज्या गोष्टी तुम्ही त्याला सांगू नयेत. तुम्हाला वाटते की समोरची व्यक्ती तुमच्या गोष्टी ऐकून तुम्हाला मदत करेल, पण ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. जीवनात प्रत्येकाचे स्वतःचे योगदान असते, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्यावर खूप विश्वास ठेवता आणि त्याला तुमच्या सर्व खास गोष्टी सांगता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या त्या गोष्टींचा फायदा घेते. जर तुमचा स्वामी योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते, त्यामुळे बदलाला घाबरू नये. जे लोक खऱ्या माणसाचे हृदय तोडून आनंद शोधण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे गेले त्यांचे विचार सोडा, त्यांची अनेकदा फसवणूकच होणार. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटावर झाली तर मुकेसुद्धा बोलतात. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. बदला घेण्याचा विचार करू नका. आरामात बसा आणि प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले आहे शेवटी त्यांचेही वाईट होणार आहे. आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच असते. वाईट वेळ येते जेणेकरून आपल्याला चांगल्या वेळेची किंमत कळू शकेल. आणि लोक बदलतात जेणेकरून आपण त्यांचे खरे चेहरे ओळखू शकू. ते काय होते आणि आपण त्यांना काय समजत होतो. जेव्हा पाणी घाण असेल तेव्हा ते ढवळू नका, तर ते शांत राहू द्या, म्हणजे घाण स्वतःच शांत होते. तसेच जीवनात जेव्हा समस्या येतात तेव्हा अस्वस्थ होण्याऐवजी शांत राहून विचार करा, यावर उपाय नक्कीच सापडेल. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधी अपूर्ण राहतात. ज्याचे कर्तृत्व चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक सामर्थ्यवान बनतो. ज्याप्रमाणे कडुलिंबाच्या मुळावर दूध टाकून गोड होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्याचे हृदय फाडून टाकले तरी ती व्यक्ती तुमची होऊ शकत नाही. हे सत्य आहे. तुम्ही आयुष्यात इतके व्यस्त होऊ शकता की तुमच्याकडे पश्चाताप, दुःख, द्वेष, भीती यासाठी वेळच उरणार नाही. लक्षात ठेवा, जीवनातील रिक्त व्यक्ती सर्वात दुःखी आहे. देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे. आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.